आज या महाआरोग्य शिबिराकरता उपस्थित असलेले सर्व वाई तालुका असेल, खंडाळा तालुका, महाबळेश्वर तालुका आणि या परिसरातले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी, उपस्थित सिव्हिल सर्जन, DHO साहेब, DY Patil संस्थेचे सर्व पदाधिकारी, माझे मित्र रॉबर्ट मोझेस आणि मिशन हॉस्पिटलचे सर्व त्यांचा स्टाफ, इथलं ग्रामीण रुग्णालय असेल, या सगळ्यांचं मनापासून मी आभार मानतो आणि खऱ्या अर्थाने याचं संपूर्ण श्रेय हा जो महाआरोग्य शिबिर आहे हे यशस्वी करण्यामागचं संपूर्ण श्रेय जर कोणाचं असेल तर ह्या सर्व डॉक्टर लोकांचं आहे. आरोग्य हे व्यवस्थित राहिलं पाहिजे. त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट मिळत नाही, कारण सुपर स्पेशालिटी म्हणा किंवा जे आता असे कॅम्प्स आपण घेतलेत त्या दर्जाचे डॉक्टर्स त्या भागात जात नाही आणि त्यामुळं या अगोदर पाटणला घेतला, त्यानंतर कोरेगाव आणि हा तिसरा कॅम्प आहे वाईमध्ये. ह्या कॅम्पचं मागचं उद्दिष्ट एवढंच आहे की याच्यातनं सर्वसामान्य लोकांचं आरोग्य तपासलं गेलं पाहिजे, त्याच्यावरती उपचार झाला पाहिजे. बऱ्याच वेळेस आपण पाहतो की आर्थिक निकषामुळं लोक तपासणी करून घेत नाही आणि मी शेखरला एकच सांगितलं की एवढ्यावर थांबायचं नाही, दरवर्षी ठिकठिकाणी अशा प्रकारचे आपल्याला कॅम्प्स आपण घेणार आहोत, जेणेकरून हा संपूर्ण सातारा जिल्हा आरोग्याच्या बाबतीत एक आदर्श ठरावा. इतर जिल्ह्यातल्या लोकांनी सुद्धा हेवा केला पाहिजे की खऱ्या अर्थाने आरोग्य संपन्न जर कुठला जिल्हा असेल तर तो सातारा आहे. भरपूर पेशंट्स आलेले आहेत, त्यामुळं CS साहेबांचा, DHO साहेबांचा आणि या सर्व तज्ज्ञ मंडळींचा फार मी वेळ घेणार नाही.
पण एवढंच सांगतो की हे जे काही कॅम्प आहे, मेडिकल कॅम्प आहे, हा तुमच्याकरता आहे. याचा जास्त पुरेपूर उपभोग, त्याचा फायदा आपण सर्वांनी घ्यावा एवढी विनंती या ठिकाणी करतो. त्यात कुठं जर कधी कोणाला अडचण आली तर मग CS साहेब आहे, मी आहे, DHO साहेब आहे, शेखर घोरपडे, ह्या सगळ्यांचं मला वाटतं CS साहेब जर कधी भविष्य काळामध्ये म्हणजे आजचं हे शिबिर महाशिबिर संपल्यानंतर ज्या ज्या वेळेस समजा त्यांना अडचण आली तर त्यांनी नेमकं कोणाला कॉन्टॅक्ट केलं पाहिजे याचा सुद्धा आपण जरा नंबर्स या ठिकाणी जरा जाहीर करावेत आणि निश्चितपणे आपण याचा भरपूर लाभ घ्यावा. ज्यांच्याकडे पैसे आहेत, आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत, ते स्वतःचा इलाज करून घेतात. अनेकदा आपण पाहतो की केवळ आर्थिक निकषामुळं किंवा पैसे नसल्यामुळं अनेक लोक मृत्युमुखी जातात. आणि त्याकरता एक संकल्प मी सोडलाय की भविष्य काळात माझ्याकडनं जे जे म्हणून आपल्या करता, आपल्या आरोग्याकरता करता येईल त्यात कुठेही मी कमी पडणार नाही एवढं या ठिकाणी आश्वासन देतो. लाल दिव्याची गरज नाही, माझ्या गाडीच्या मागं टेललॅम्प बसत ऑलरेडी 2 लाल दिवे. लाल दिव्याची गरज नाही, माझ्या गाडीच्या मागं टेललॅम्प बसत ऑलरेडी 2 लाल दिवे.